सर्वांना सप्रेम जय भीम. आंबेडकरी विचारांचे लोक भारताच्या लोकसभेमध्ये आणि राज्य विधानसभामध्ये कधी पोहोचतील किंवा कसे पोहोचतील याचा आपण आता विचार करणं गरजेचं झालेलं आहे. एकोणीसशे पन्नासपासून आपल्याला या देशातल्या सर्व जाती धर्मांच्या लोकांना संसदेमध्ये जाण्याचा अधिकार मिळाला. अनुसूचित जाती जमातीसारख्या समाजगटांसाठी राखीव जागा मिळाल्या. परंतु या मतदारसंघामध्ये या मतदारसंघांचं प्रति या समाजांचं प्रतिनिधित्व करणारे किंवा त्यांच्यासाठी झटणारे लोक खरोखरच लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये निवडून जात आहेत का, याचा जर आपण विचार केला तर समाजामधून अत्यंत निराशाजनक किंवा नकारात्मक प्रतिक्रिया येत आहे. डॉक्टर आंबेडकरांनी गोलमेज परिषदेतून मिळवलेले स्वतंत्र मतदारसंघ महात्मा गांधींच्या आग्रहानंतर सोडून दिले आणि त्यामुळे भारतीय संविधानामध्ये सुद्धा संयुक्त मतदारसंघच आपण आणले. परंतु हे संयुक्त मतदारसंघ असताना डॉक्टर आंबेडकरांनी स्वतः अशी तक्रार केली होती की अनुसूचित जाती जमातींचं किंवा या समाजातले जे काही विस्थापित घटक आहेत, वंचित घटक आहेत, या घटकांचे प्रतिनिधी सभागृहामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोहोचत नाहीत. मोठ्या राजकीय पक्षांना मान्य असलेले त्या नेत्या नेत्यांशी ज ज्यांना जुळवून घेतात किंवा त्यांच्या मनाप्रमाणे जे वागतात अशा लोकांनाच त्या सभागृहामध्ये घेतलं जातं आणि त्यामुळं हे जे विस्थापित घटक आहेत, हे जे वंचित बहुजन घटक आहेत, या घटकांचे प्रतिनिधी, खरे प्रतिनिधी ज्यांना म्हणता येईल ते प्रतिनिधी सभागृहामध्ये पोहोचत नाहीत. तर त्यामुळं सध्याच्या निवडणूक पद्धतीमधून जी काही त्रुटी एक प्रकारची अनुभवाला येत आहे तर ती त्रुटी दूर करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आहे त्याच परिस्थितीमध्ये किंवा आहे त्याच नियमावलीच्या अधीन राहून कशा पद्धतीनं आपल्याला स प्रतिनिधी त्या त्या समाज घटकांचे पाठवता येतील याचा आपण पहिल्यांदा विचार केला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून पहिलं जे आपल्याला <clears throat> solution आहे ते म्हणजे या समाजातले जे काही लोक आहेत, विशेषतः आंबेडकरांच्या विचारांच्या माध्यमातून काम करणारे जे लोक आहेत, या लोकांनी पहिल्यांदा समविचारी लोकांमध्ये एकमेकांसोबत मैत्रीचं नातं निर्माण करणं, एकमेकांचे प्रश्न, एकमेकांचे विचार, एकमेकांच्या जे काही भावना असतील त्या समजून घेणं आणि त्या पद्धतीनं त्यातल्या त्यात प्रामाणिक जे लोक आहेत त्या लोकांना पुढं करणं हा एक महत्त्वाचा पर्याय आहे. आंबेडकरी विचारांचे लोक तसे भारतामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, परंतु त्याच्यातले बरेचसे लोक आज मोठ्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत. किंवा आंबेडकरी विचार म्हणजे काय फक्त अनुसूचित जाती जमातींसाठीचा विचार नाही, या देशातल्या सर्व नागरिकांसाठी, स्त्री पुरुषांसाठी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता प्रस्थापित करणं हे आंबेडकरी विचारांचीच विचारामधलीच एक महत्त्वाची बाजू आहे, परंतु तिच्याकडे कुठंतरी दुर्लक्ष होतं आहे. परंतु जे लोक जास्त समस्याग्रस्त आहेत त्यांच्यासाठी जास्त काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांच्या सुखदुःखांशी नातं असलेले लोक सभागृहामध्ये निवडून जाणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आंबेडकरी विचारांचे जे पक्ष मानले जातात, राजकीय पक्ष, या पक्षांनी स्वतःमध्ये थोडंसं तरी समन्वय निर्माण करणं गरजेचं आहे. आणि या समन्वयानंतर सुद्धा त्यांचे प्रतिनिधी मोठ्या प्रमाणामध्ये सभागृहामध्ये जातील किंवा नाही हे सांगता येणं कठीण आहे. तर त्यामुळं त्यांना शक्य असेल तर त्यांनी स्वतंत्रपणे म्हणजे समविचारी लोकांशी एकत्र येऊन आंबेडकरी विचारांच्या पक्षाने एकत्र यावं आणि सेकंड स्टेप म्हणून मग त्यांनी जर शक्य असेल तर इतर मोठ्या पक्षांशी, मोठ्या पक्षापैकी कोणाशी तरी काहीतरी म्हणजे कॉमन मिनिमम प्रोग्राम ज्याला म्हणतात त्या कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या आधारे पुढे जाणं गरजेचं आहे. आणि त्याच्यातून आपल्याला आंबेडकरी विचारांचे किंवा आंबेडकरी जो समूह आहे, जो अनुसूचित जाती जमातींचा समूह आहे, जो वंचित बहुजनांचा समूह आहे, या समूहासाठी झटणारे लोकप्रतिनिधी मिळतील आणि ते सभागृहामध्ये निवडून जाऊ शकतील. याच्यातला दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे उमेदवार आपण चांगले दिले पाहिजे. आत्ताची जी लोकसभा झाली तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर एवढं गगोवा झालेल्या मोठमोठ्या पक्षात बसपासारखा पक्ष आहे, वंचित बहुजन आघाडीसारखा पक्ष आहे, परंतु उमेदवारांना मिळालेली मतं जर पाहिली तर ती अतिशय कमी आहेत. तर ते कमी असण्याचं एक कारण आहे की उमेदवार त्या मोठ्या प्रमाणामध्ये चांगले आपण दिले नव्हते. संविधान रक्षणाचा मुद्दा होता आणि त्यामुळं जे संविधानाच्या बाजूनं मोठे पक्ष होते त्या पक्षांना लोकांनी मतदान केलं, हे तर खरं आहे. परंतु याच्याजवळील दुसरा मुद्दा हा सुद्धा खरा आहे की जे उमेदवार देण्यात आले होते ते सुद्धा तितकेसे स्ट्रॉंग होते असं म्हणता येत नाही. याची काही उदाहरणं आहेत आपल्याकडे, पण त्यांची चर्चा करण्याची तशी काही गरज नाही, लोकांना ते माहीत आहे. आपण काय केलं पाहिजे, नेते काहीतरी म्हणतात आणि मग कुणीतरी नेत्याकडे जातो, नेत्याकडे वशिला लावतो एक प्रकारचा, की जे काय असेल ते असेल, आणि मग नेत्याच्या मर्जीत तो माणूस उतरला की त्याला तिकीट मिळतं, असं काही होतं असं दिसतंय. तर त्यामुळं असं होण्याऐवजी नेत्यांच्या मर्जीतलं तर माणसं असलीच पाहिजेत, कारण शेवटी एकत्र काम करायचं म्हटलं की तो नेत्याला समोर ठेवून त्याचं ऐकून काम करणारेच लोक हवे असतात, तर तो पक्ष पुढे जाऊ शकतो. परंतु त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी, जनतेने, लोकांनी आपल्यामधून काही चांगल्या लोकांना पुढं केलं पाहिजे आणि त्यांची शिफारस आपण केली पाहिजे. आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या परिसरामध्ये कोण लोक चांगलं काम करतायत समाजासाठी, कोण झटतायत, कोणामध्ये बुद्धिमत्ता आहे, कोण अभ्यास करतं, कोण प्रामाणिक आहे, कोण समाजाच्या हिताचा विचार करतं, कोण समाजासाठी झटतं, धडपडतं, हे त्यातल्या त्यात चांगले लोकं बघून त्यांची शिफारस आपण सगळ्यांनी नेत्याकडे केली पाहिजे. आणि ते करताना तो माझ्या गटात असेल तरच मी शिफारस करेन, त्याने माझ्या पक्षाचंच काम केलं असेल तरच मी शिफारस करेन, त्याने माझ्या पक्षाचाच निधी धरला भरला असेल तरच मी शिफारस करेन, हा जो एक प्रकार माझ्या अनुभवास मागच्या काही दिवसामध्ये आला, तर ही गोष्ट आपण होता कामा नये. तो माणूस समाजासाठी प्रामाणिकपणे झटतोय की नाही हे पहिल्यांदा बघा, आणि मग तो प-, पक्षात आहे की नाही, सदस्यत्व त्याने स्वीकारलं आहे की नाही, या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली की चांगले उमेदवार आपण समाजासाठी झटणारे, चांगले अभ्यासू असलेले, ज्यांच्यामध्ये बौद्धिक क्षमता आहे, ज्यांच्यामध्ये वक्तृत्वाची क्षमता आहे, ज्यांच्यामध्ये कन्व्हिन्सिंग पॉवर आहे, ज्यांच्यामध्ये लोकांसाठी झटण्याची इच्छा आहे, असं लोक आपण निवडायचे आहेत. ही एक गोष्ट करताना त्याच्यासोबत आणखी दुसरी आपल्याला एक गोष्ट काय करता येईल की बऱ्याच वेळ आंबेडकरी पक्षांचे लोक म्हणजे कुठले तर अनुसूचित जाती जमातीपैकी लोक असं एक चित्र तयार झालं. तर इतर समाजामध्ये म्हणजे जो ओ बी सी समाज असेल किंवा अगदी त्याच्या बाहेरचा सुद्धा जो खुला अनारक्षित ज्यांच्या ज्या ज्यांच्यासाठी आरक्षण लागू नाही अशा समाजातील सुद्धा काही लोक आपल्या विचारांचे आज तयार झालेले आहेत. पन्नास सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत आज आपलं संविधान लागू होऊन, देशाला स्वातंत्र्य म्हणून सुद्धा पंच्याहत्तरपेक्षा जास्त वर्ष झाले. आता या काळामध्ये बऱ्यापैकी सोशल इंजिनिअरिंग आपल्या समाजामध्ये देशामध्ये होतं, जरी समाधानकारक नसेल तरी काही प्रमाणात तरी ते झालं आहे. मग याच्यातून काही लोक व्यापक दृष्टिकोनाचे तयार झालेले आहेत, आंबेडकरांच्या विचारांचे आहेत, फुले शाहूंच्या विचारांचे आहेत किंवा न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वांना मान्यता देणारे काही लोक आहेत. तर याच्यातले काही प्रामाणिक लोक आपण निवडून साधारणतः एक पन्नास टक्के उमेदवार हे वंचित बहुजनामधले असतील आणि साधारणतः पन्नास टक्के उमेदवार हे इतर समाज घटकातील असतील. अशा पद्धतीनं जर आपण वाटणी केली तर तर त्या त्या पद्धतीनं आपण गेलो तरीसुद्धा आंबेडकरी विचारांचे लोक सभागृहामध्ये पोहोचण्याचं प्रमाण आपल्याला वाढवता येणार आहे. आता हे करताना काही वेळा आपण असा पण विचार केला पाहिजे की जसं अनुसूचित जाती जमातींच्यावर अन्याय अत्याचार झालेला आहेत, त्यांच्यावर संकटग्रस्त परिस्थिती त्यांच्या बाबतीत निर्माण झाली आहे, तशीच भारतातल्या स्त्रियांच्या बाबतीमध्ये सुद्धा झालेली आहे. मग आता स्त्रियांना सुद्धा आपण साधारणतः एक पन्नास पन्नास टक्के आपल्याला देता येईल का? म्हणजे जसं आपण बहुजन वंचित बहुजनातले पन्नास टक्के आणि इतर वर्गातले पन्नास टक्के केले, त्याच्यात याच पन्नासमध्ये पुन्हा निम्म निम्म आपल्याला महिला आणता येतील का? मग फक्त द्याय महिलांना द्यायचं म्हणून कोणाला तरी उभं करायचं असं नाही करायचं. त्यापेक्षा खरोखरच चांगली महिला दिसत असेल तर तिला आपण प्राधान्य देऊन प्राधान्य देऊन पुढं आणता येईल का, हे आपण पाहिलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आंबेडकरी चळवळीच्या संदर्भामध्ये मागच्या काही काळामध्ये भारतामध्ये प्रामुख्यानं काय हिंदुत्व हिंदुत्ववादी विचारसरणीचा जोर वाढलेला आहे. साधारणतः एकोणीसशे ब्याण्णव नंतर जर आपण पाहिलं तर हिंदुत्ववादी विचारसरणीचा जोर मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. तर या का प अशा परिस्थितीमध्ये कॉ काँग्रेससारख्या पक्षानं सुद्धा पुन्हा मग नाईलाजास्तव असेल किंवा त्यांची पॉलिसी म्हणून असेल, परंतु त्यांनीसुद्धा सौम्य हिंदुत्वाचा मुद्दा उचलून धरलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये इतकी अवघड परिस्थिती निर्माण झाली की बौद्ध समाजासारख्या जे समाजातले जे लोक, तो खरं तर आंबेडकरी चळवळीचा कणा आहे, बौद्ध समाजातले लोक हे आंबेडकरी चळ चळवळीचा कणा आहे. आणि असं असताना सुद्धा मग बौद्ध उमेदवार निवडून येत नाहीत, म्हणून मग बौद्धांना उमेदवारी न देण्याकडे राजकीय पक्षांचा कल वाढलेला आहे. अगदी आंबेडकरी विचारांचे सुद्धा काही पक्ष तशा पद्धतीचा निर्णय घेताना आपल्याला दिसतात. तर ही वाईट गोष्ट आहे. चांगला माणूस असेल तर तो कुठल्याही धर्मातला, जाती धर्मातला असावा असा आपण विचार करत असताना पुन्हा स्वतःवरच अन्यायसुद्धा करून घेत किंवा आपल्याच सोबत असलेल्या लोकांच्यावरतीच अन्याय होणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागेल. आणि जर उमेदवारी देताना अडचण येत असेल मग दो एक त्याच्यातून एक सोल्युशन आपल्याला असं काढता येईल की संघटनेमध्ये बौद्ध लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये स्थान द्यावं आणि उमेदवार उभे करताना जे बहुजन समाज बाकीचा आहे सगळा तर त्याच्यातलं उमेदवार अशी एक सोल्युशन आहे. आणि मग बौद्धात जे खरोखरच चांगले लोक असतील त्यांना आपण निवडणुकीतून पुढं आणणं हे एक त्याच्यातून आपल्याला सोल्युशन आहे. आणि हे उमेदवार चांगले उभे करत असताना बऱ्याच वेळा असं दिसतं की माझा कोणीतरी भाऊ आहे, माझा नातेवाईक आहे, माझ्या गावातला माणूस आहे, माझ्या गटातला <coughs> किंवा माझ्या पक्षातला माणूस आहे म्हणून मग मी त्याला पुढं करायचं, अशा पद्धतीची एक गोष्ट. आणि याच्यातून मग चांगला माणूस बऱ्याच वेळा मागे ढकलला जातो. तर आपण मे the best win he G policy आहे ही पॉलिसी आपण सगळे पाहिजे. जो बेस्ट माणूस असेल तो माणूस पुढे गेला पाहिजे, अशा पद्धतीची आपण मानसिकता निर्माण केली. आणि मग आंबेडकरी विचारांच्या अनुषंगानं सामाजिक, आर्थिक, राजकीय परिस्थिती कशी निर्माण होईल या अनुषंगानं जे लोक लिहिणारे, वाचणारे, बोलणारे, चिंतन करणारे लोक असतील असे लोक सर्व समाज गटातून स्त्री पुरुषामधून निवडून चांगल्या पद्धतीनं जर आपण पुढे गेलो तर आंबेडकरी विचारांचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये सभागृहामध्ये जाऊ शकतील. आत्ता जे इलेक्शन झाले याच्यामध्ये लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी किंवा बहुजन समाज पक्ष किंवा रिपब्लिकन पक्ष यांचा एकही उमेदवार लोकसभेमध्ये पोहोचू शकलेला नाही. लोक जनशक्ती नावाचा रामविलास पासवानांचा एक पक्ष आहे, त्याचे काही उमेदवार पोहोचलेले आहेत, भाजपासोबतच्या युतीने ते पोहोचलेले आहेत. आता ते किती प्रमाणामध्ये अनुसूचित जाती जमातींचं किंवा आंबेडकरी विचारांचं प्रतिनिधित्व करतील हा पुन्हा संशोधनाचा विषय राहील. त्यामुळं आंबेडकरी विचारांचे जे पक्ष आहेत त्याच्यातले आंबेडकरी विचारांनी काम करणार, कारण आंबेडकरांचं जे धोरण आहे, सामाजिक धोरण आहे, आर्थिक धोरण आहे, राजकीय धोरण आहे, हे प्रस्थापित धोरणांना मोठ्या प्रमाणामध्ये छेद देणारं धोरण आहे. शैक्षणिक धोरणसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये छेद देणार आहे. डॉक्टर आंबेडकरांनी संपत्तीचं वितरण मोठ्या प्रमाणात करायला सांगितलं आहे. लोकांना शिक्षण, उच्च शिक्षण, प्राथमिक शिक्षण किंवा साधं शिक्षण तर उच्च दर्जाचं उच्च शिक्षण लोकांना द्यायला सांगितलं आणि ते शिक्षण देऊनच थांबायचं नाही, ते शिक्षण दिल्यानंतर त्या लोकांना त्यांच्या शिक्षणाच्या प्रमाणामध्ये नोकऱ्या मिळतील हे सुद्धा तुम्ही पहा, अशा पद्धतीचे डायरेक्शन्स त्यांनी दिलेले आहेत. एकोणीसशे ब्याण्णव नंतर आपल्या देशामध्ये खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकरणाचं धोरण आलं. याच्यामध्ये मोठमोठ्या भांडवलदार लोकांचं, श्रीमंत लोकांचं फावलेलं आहे आणि गोरगरीब लोक त्याच्यामध्ये नागवले जात आहेत, अशी परिस्थिती कुठेतरी निदर्शनास येत आहे. कारण भांडवली आणि समाजवादी दोन्ही मार्गाने देशाची प्रगती होऊ शकते, परंतु भांडवली मार्गाने जेव्हा प्रगती होते तेव्हा श्रीमंत वर्ग एका बाजूला आणि गरीब वर्ग एका बाजूला अशी दुही किंवा अशी दरी मोठ्या प्रमाणामध्ये देशात निर्माण होते. आणि त्यामुळे डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला राज्य समाजवाद म्हणजे स स समाजाच्या मालकीचे उद्योग किंवा देशाच्या सरकारच्या मालकीचे उद्योग अशा पद्धतीनं ती प्रगती करायला सांगितलेली आहे. परंतु एकोणीसशे ब्याण्णव नंतर काँग्रेसनं जे भांडवली धोरण राबवलं तेच भांडवली धोरण भाजपसारखे पक्षसुद्धा राबवताना दिसत आहेत आणि कुठेतरी समाजवाद देशातून मागे पडत आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मोठमोठे राजकीय पक्षसुद्धा युतीने, आघाडीने एकत्र येऊन लढत आहेत, तेव्हा आंबेडकरी विचारांचे पक्ष ज्यांच्याकडे ताकद मुळातच अतिशय कमी आहे, हे पक्ष मात्र एकमेकांशी जोडून घ्यायला, एकमेकांमध्ये समन्वय साधायला, निर्माण करायला तयार होत नाहीत. हे फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे आणि ही फार मोठी मारक गोष्ट समाजासाठी ठरत आहेत. कारण आपला समाज सर्व बाजूंनी सर्व अंगाने विचार करतो आणि तेव्हा मग त्याला प्रत्येक नेत्यामध्ये काहीतरी कमतरता दिसते, त्याच्या धोरणामध्ये काहीतरी कमतरता दिसते आणि तो शंभर टक्के समर्थन कुठल्याही समाजातल्या समाजातल्या कुठल्याही नेत्याला दे देताना दिसत नाही. आणि त्याच्यामुळं आपण मग खोटं कुठंतरी थोडंफार ॲडजस्टमेंट्स केल्या पाहिजेत किंवा निदान युती आघाडी नाही करता आली तर जिथं आपल्या समविचारी पक्षाचा जोर असेल, त्या नेत्यांचा जोर असेल, त्या कार्यकर्त्यांचा जोर असेल, त्या ठिकाणी तरी निदान आपण त्या जागा त्या लोकांसाठी सोडून आपण जिथं स्ट्रॉंग आहोत तिथं लढून पुढे जायला शिकलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं एकत्र येऊन एकमेकांना मदत होईल, स्वतःही पुढं जाता येईल आणि आपल्यासोबत आपले जे प्रामाणिक लोक असतील, कणखर लोक असतील त्यांनाही पुढे जाता येईल. अशा पद्धतीचं धोरण स्वीकारून जर आपण सगळे पुढे गेलो तर आंबेडकरी विचारांचे लोक, आंबेडकरी पक्षातले लोक पुढे जाऊ शकतील आणि देशाचं कल्याण करू शकतील, समाजाचं कल्याण करू शकतील. आंबेडकरी विचारांचे कमीत कमी पन्नास लोक येत्या विधानसभेमधून विधानसभेमध्ये निवडून जावेत अशा पद्धतीने समाजाने आणि राजकीय पक्षांनी आपल्या ध्येय धोरणांची आखणी करावी असं मी तुम्हाला आवाहन करतो. आणि जर आंबेडकरी समाज आपल्या समाजातल्या समाज घटकातल्या चांगल्यातल्या चांगल्या लोकांना भेदभाव न करता, पसंती नापसंती न करता प्रामाणिकपणे जो खरंच चांगला आहे अशा माणसाला पुढे घेऊन घ्यायला सुरुवात केली आणि तसे वैचारिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या प्रा आणि वर्तनाच्या दृष्टीने प्रामाणिक असलेले असे लोक जर आंबेडकरी समाजातून पुढे आले आणि ते सभागृहात पोहोचले आणि ते जर सभागृह सभागृहातलं काम गाजवू लागले तर इतर समाज घटकांना सुद्धा जाग येईल आणि ते सुद्धा त्यांच्या समाज घटकातले चांगले लोक कसे पुढे जातील हे पाहतील. तर हे वातावरण आपल्याला निर्माण करायचं आहे आणि त्याच्यासाठी आंबेडकरी समाजातल्या लोकांना माझं हे आवाहन आहे की येत्या विधानसभेमध्ये कमीत कमी पन्नास लोक आंबेडकरी विचारांचे लोक विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीनं जातील, निवडून जातील याचा त्यांनी प्रयत्न करावा. म्हणजे आपल्या कल्याणातून इतरांचं कल्याण, संपूर्ण देशाच्या लोककल्याणाला आपल्याला चालना द्यायची. आणि जर इतर लोक आपलं ऐकत नसतील तर आपण अशी धोरणं अवलंबूया की जी धोरणं अवलंबल्यामुळं त्यांनासुद्धा ती धोरणं अवलंबावी लागतील. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीनंतर एक फार मोठा बदल या देशामध्ये झालेला आहे की आंबेडकरी समाजाचे जे लोक आहेत यांचं अनुकरण बरेचसे लोक करायला लागलेले आहेत. सामाजिक असं बाबतीत असतील, आर्थिक बाबतीत असतील, आरक्षणाच्या बाबतीत असतील, आंबेडकरी समाजा समाज ज्या काही गोष्टी करतोय त्याचं अनुकरण इतर अनेक लोक आता करायला लागलेले आहेत. आणि त्यामुळं आता आपल्याला अधिक ताकदीनं, अधिक प्रामाणिकपणे, अधिक चिकाटीनं चांगल्या गोष्टी करता आल्या पाहिजेत, समाजाच्या हिताच्या गोष्टी करता आल्या पाहिजे. आपण त्या गोष्टी करायला लागलो की इतर लोकसुद्धा ते करायला लागतील आणि त्याच्यातून संपूर्ण देशाचं, संपूर्ण समाजाचं कल्याण आपल्याला साधता येईल. तर त्यासाठी आंबेडकरी विचारांचे कमीत कमी पन्नास लोक तरी या येत्या विधानसभेमध्ये जातील, यासाठी आपण सगळ्यांनी आपापल्या परीने प्रयत्न करावा असं मी सर्वांना आवाहन करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भारत.